गुरुचरित्राचे फायदे. मित्रांनो, आपण नेहमी गुरुचरित्र वाचतो किंवा बरेच जण आपल्याला सांगतात की गुरुचरित्र वाचले पाहिजे. तर गुरुचरित्र का वाचले पाहिजे, तर आज आपण समजून घेऊया. गुरुचरित्र हे श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांचे चरित्र सांगणारे एक पवित्र ग्रंथ आहे. याच्या वाचनामुळे अनेक आध्यात्मिक, मानसिक आणि जीवनातील सकारात्मक बदल अनुभवले जातात. ते बदल काय असतात, त्याचे फायदे काय आहेत, हे देखील आपण जाणून घेऊया. आध्यात्मिक प्रगती. गुरुचरित्र वाचल्याने साधकाच्या आध्यात्मिक प्रगतीस मदत होते. गुरूंविषयी श्रद्धा वाढते आणि आत्मिक शांती मिळते. पुण्यप्राप्ती. गुरुचरित्र वाचन हे एक प्रकारचे पवित्र कर्म मानले जाते. त्यामधील कथा व उपदेश पुण्यप्राप्तीसाठी प्रेरक ठरतात. शांती आणि समाधान. जीवनातील ताणतणाव आणि समस्यांपासून मुक्तता मिळण्यासाठी गुरुचरित्र वाचन फार महत्त्वाचे आणि उपयुक्त आहे. मनाला शांती आणि समाधान मिळते. पापक्षालन. गुरुचरित्रामध्ये सांगितलेल्या कथांमध्ये असे उल्लेख आहेत की या ग्रंथाचे पठण केल्याने पापांचा नाश होतो आणि चांगले कर्म करण्याची प्रेरणा मिळते. रोगमुक्ती. गुरुचरित्र वाचनाने शारीरिक व मानसिक रोगांपासून मुक्तता मिळते असे मानले जाते. विशेषतः सप्ताह पारायण केल्यास परिणाम अधिक व सकारात्मक होतात.
गुरुकृपा प्राप्ती. गुरुचरित्र वाचल्याने गुरूंच्या कृपेचा लाभ होतो. हे वाचन गुरूंशी जोडणारा एक पूल मानले जाते. संकटांचे निवारण. जीवनातील अडथळे, आर्थिक संकटे, कौटुंबिक अडचणी इत्यादी दूर होण्यास मदत होते. गुरुचरित्रामध्ये सांगितलेल्या उपायांचा अवलंब केल्याने सकारात्मक परिणाम दिसतो. चांगल्या विचारांची प्रेरणा. गुरुचरित्रातील उपदेश आणि कथा माणसाला चांगले विचार व वर्तन करण्याची प्रेरणा देतात. धैर्य आणि सहनशक्ती वाढते. गुरुचरित्र वाचताना त्यातील कथा साधकाला संकटांशी लढण्याचे धैर्य आणि सहनशक्ती प्रदान करतात. पारमार्थिक जीवनाची ओळख. जीवनाचा खरा उद्देश, परमार्थाचे महत्त्व आणि आत्मज्ञान याची ओळख गुरुचरित्र या ग्रंथातून होते. जर तुम्ही गुरुचरित्र नियमितपणे पठण केले किंवा पारायण केले तर वरील सर्व फायदे तुमच्या जीवनात नक्कीच अनुभवता येतील. म्हणून गुरुचरित्राचे पारायण नियमित केल्यास तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल नक्कीच घडतील. धन्यवाद.